या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
कार्यक्रमात आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. ज्योत देशप्रेमाची चेतवणारी, क्रांतीची मशाल पेटवणारी, 150 वर्षांची गाथा गात वंदे मातरमची हाक देणारी, वंदे मातरमची हाक देणारी. वंदे मातरम हे गीत 1875मध्ये महान लेखक कवी बंकिमचंद्र चट्टोपाध्याय म्हणजेच बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिले. त्यानंतर त्यांच्याच आनंदमठ या कादंबरीच्या शीर्षक गीतासाठी वंदे मातरम हे गीत दिले गेले. यावर्षी वंदे मातरम या गीताला जवळपास 150 वर्ष पूर्ण होत आहेत. याचंच औचित्य साधून आम्ही सर्व कैवी मो मेहता प्रशालेचे विद्यार्थी आपल्यासमोर एक नाटिका सादर करणार आहोत. वंदे मातरम या गीताचे महत्त्व पटवून देण्यासाठी आमच्या प्रशालेतील काही विद्यार्थी नाटिका सादर करतील, ज्याचे नाव आहे वंदे मातरम वंदे.
वंदे
मातरम, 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 मातरम.
वंदे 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 मित्रांनो, आपण नुकताच भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन साजरा केला. पण हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळाले नाही बरं का. या पाठीमागे असंख्य शूरवीरांनी त्यांचे बलिदान दिले आहे. म्हणूनच भारतीय इतिहासात स्वातंत्र्य दिन हे एक वैभवशाली पर्व मानले जाते. मित्रांनो, फक्त स्वातंत्र्य दिन इतकेच नव्हे तर इतर राष्ट्रीय कार्यक्रम, इतर राष्ट्रीय सण, अगदी शाळा सुटतानाही आपण सांगता कोणत्या गीताने करतो? होय, अगदी बरोबर. आता आपण हे जे स्वातंत्र्य उपभोगतोय त्या पाठीमागे एकच प्रेरणा होती, ती म्हणजे होय. आजच्या आमच्या सादरीकरणाचा विषय आहे वंदे मातरम. वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम.
पण वंदे मातरम याचा नेमका अर्थ तरी काय?
थांब थांब, मी सांगतो तुला वंदे मातरमचा नेमका अर्थ. वंदे म्हणजे वंदन करतो, मातरम म्हणजे मातृभूमीला, म्हणजेच वंदे मातरम याचा नेमका अर्थ मातृभूमीला वंदन करतो. समजले का?
हो, समजलं.
वंदे
मातरम, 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 मातरम.
वंदे वंदे वंदे
चला तर मित्रांनो, वंदे मातरम या शब्दाचा नेमका अर्थ काय होतो हे आपण विविध लोकांच्या दृष्टिकोनातून पाहूयात.
ऐका मंडळी तुम्हा सांगतो, ऐका मंडळी तुम्हा सांगतो या मातीची महती.
ऐका मंडळी तुम्हा सांगतो या मातीची महती.
कणकण गातो या मातीचा भारत भूची आरती.
कणकण गातो या मातीचा भारत भूची आरती.
ऐका मंडळी तुम्हा सांगतो या मातीची महती.
ऐका मंडळी तुम्हा सांगतो
मातीची महती.
कणकण गातो या मातीचा भारत भूची आरती.
कणकण गातो या मातीचा भारत भूची आरती.
वंदे मातरम वंदे, वंदे मातरम वंदे.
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 अरे अरे, थांबा थांबा थांबा, आपण भारत मातेलाच विचारूया ती इथे का आली आहे.
हो हो, सांगते. इतका वेळ इथे माझाच तर उल्लेख चालू होता. स्वातंत्र्य सैनिक झाले, शेतकरी झाला, त्यांनी त्यांच्या दृष्टीने असणारा वंदे मातरमचा अर्थ सांगितला आहे. अगदी एकाने तर वंदे मातरमची माहिती सुद्धा सांगितली. म्हणूनच म्हणलं की आपणच यावं आणि आपल्याला काय वाटतंय ते तुम्हा सगळ्यांना सांगावं. पारतंत्र्याच्या बेडीतून तुम्ही मला मुक्त केलं खरं, पण या मिळालेल्या स्वातंत्र्याचा दुरुपयोग करून तुम्ही स्वैराचाराने वागताय असं नाही का वाटत तुम्हाला? 150 वर्षांच्या गुलामगिरीतून तुम्ही मला मुक्त केलं. आज स्वातंत्र्य मिळून 79 वर्ष उलटून गेली. ज्या माझ्या सुपुत्रांमुळे हे सुख मला
त्वं हि दुर्गा दशप्रहरणधारिणी कमला कमलदल विहारिणी वाणी विद्या दायिनी नमामि त्वां नमामि कमलाममला अतुला सुजला सुफला मातरं वंदे मातरम्. श्यामला सरला
केली नाही तर जीव घेण्याच्या काळ्या पाण्याच्या शिक्षेलाही लोक सामोरे गेले. अगदी कुटुंबाच्या कुटुंब या स्वातंत्र्य लढ्यात झोकून दिली. कित्येक जीवांच्या आहुतीनंतर हे स्वातंत्र्य आपल्याला प्राप्त झाले आहे.
आणि तरुण पिढीचा हा इतिहास जाणून घेण्याचा हा दृष्टिकोन पाहून मला आपण पुन्हा पारतंत्र्यात जाण्याची भीती वाटते.
नाही नाही नाही, मला माझी चूक कळाली, खरंच कळाली. स्वतंत्र भारताचा इतका गौरवशाली इतिहास असताना सुद्धा आम्ही केवळ झेंडावंदनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहू शकत नाही. स्वतंत्र दिनाचा दिवस हा आम्ही सुट्टी म्हणून एन्जॉय करतो.
मातरम वंदे मातरम. तुम्ही विद्या, तुम्ही धर्म, तुम्ही हृदय, तुम्ही मर्म. त्वं हि प्राणा शरीरे बाहुते तुम्ही मा शक्ती, हृदये तुम्ही मा भक्ती. তোমার প্রতিমা গড়ি মন্দিরে মন্দিরে।
अरे थांब थांब, ऐक ऐक. अरे तू काल स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला का नाही आलास?
काय हो सर, तीच तीच देशभक्तीपर गीते, तेच भाषण, तेच स्वातंत्र्य सैनिक वगैरे हे.
एक साथ सावधान होंगे, सावधान.
सुरू करूया. वंदे मातरम, वंदे मातरम. सुजलां सुफलां मलयज शीतलां, शस्यश्यामला मातरम, वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी, फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी, सुहासिनी सुमधुरभाषिणी, सुखदां वरदां मातरं, वंदे मातरम. कोटि कोटि कंठ कलकल निनाद कराले.
अवीट गोडी, मधुर बोली, सुख समृद्धी देणारी ही माता, मी तुला प्रणाम करतो. समूह गीत गाण्यासाठी मी आजचे गायक श्री प्रसाद जरा कलगीकर यांना गीत गायन करायचं आहे. आहोत त्याच ठिकाणी उभं राहायचे. समक्ष विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, गोंधळ करा.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.